एक प्रोजेक्ट जो तुम्हाला लवकरच पूर्ण करायचा आहे, त्याच्यासोबतच तुम्ही काही गावात राबवलेले प्रोजेक्ट्स किंवा महत्त्वाची कामं सांगा.
गावामध्ये जलजीवन मिशन योजनेअंतर्गत नळपाणी पुरवठ्याचे काम यशस्वीरित्या पूर्ण झाले. परंतु ही योजना फक्त तात्पुरती चालू न राहता येणाऱ्या 30 वर्षांच्या काळात देखील ती यशस्वीरित्या कशी चालेल यासाठी आम्ही काही उपाययोजना केलेल्या आहे. त्यामध्ये पाण्याचा अतिवापर टाळण्याकरता अल्ट्रासोनिक टेक्नॉलॉजीचे वॉटर मीटर लावून आम्ही पाणी पुरवठा करण्याचा महत्त्वाचा निर्णय घेतला आणि हा निर्णय घेत असताना मला माझ्या ग्रामस्थांनी अतिशय चांगल्या प्रकारे साथ दिली, म्हणून मी ही संकल्पना यशस्वीरित्या राबवली आणि त्यामध्ये मला यश मिळाले.
आणि केलेले प्रकल्प काही गावात?
गावामध्ये अनेक प्रकल्प केले आहेत. त्याच्यामध्ये गावात विविध ठिकाणी सुशोभीकरण केले. त्याचबरोबर 120 किलोवॅट चा सोलर प्रकल्प उभारून गावाला ऊर्जाबाबत नैसर्गिक ऊर्जा स्रोतांवर स्वयंपूर्ण करण्याचा माझा प्रयत्न हा यशस्वी झाला.